नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे जर चौदा पाठ केले असतील तर त्याचं उद्यापन कोणत्या माळेला कोणत्या तिथीला करायचं आहे, ते कशा पद्धतीने करायचं आहे, दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करण्यासाठी पूर्णाचे दिवे करावेच लागतात का, होम हवन करावंच लागतं का, पूर्णाचे दिवे जर तुम्हाला करणं शक्य होत नसेल तर पाठाचं उद्यापन कसं करायचं, कारण बऱ्याच वेळेला नोकरी व्यवसायानिमित्त बरेच जण बाहेर गावी बाहेर देशामध्ये राहतात, बऱ्याच जणांना पुरण बनवता सुद्धा येत नाही. मग अशा वेळेला एक दुसरी पद्धत सुद्धा सांगणार आहे की तुम्ही दुर्गा सप्तशतीचं उद्यापन कसं करू शकता आणि म्हणजे दोन पद्धती शेअर करणार आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल किंवा तुम्हाला जे करणं शक्य असेल, कम्फर्टेबल तुम्ही ज्या पद्धतीमध्ये असाल तर त्या पद्धतीने तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन जे आहे ते करू शकता. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की आमच्या मूळ घरी घटस्थापना असते, मग तिथे पुरणाचे दिवे वगैरे सगळे केले जातात, मग आम्ही बाहेर गावी वगैरे राहतो, मग आम्हाला पुरण येत नाही किंवा आम्ही पुरणाचे दिवे वगैरे बनवू शकत नाही, मग कसं करायचं? तर अशा वेळेला तुम्ही पुरणाच्या दिव्याऐवजी काय करू शकता, तुमच्याकडे अगोदर तुम्ही हे तुमच्या घरच्यांना विचारून घ्या, तुमच्या सासूबाईंना किंवा तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना, की तुमच्याकडे पुरणाचे किती दिवे बनवले जातात. जसं की बऱ्याच जणांकडे एकवीस बनवले जातात, बऱ्याच जणांकडे सोळा बनवले जातात, बऱ्याच जणांकडे अकरा बनवले जातात. तर तुमच्याकडे पुरणाचे देव जेवढे दिवे बनवले जातात तर तेवढ्या तुम्हाला फुलवाती घ्यायच्या आहेत, त्या शुद्ध तुपामध्ये तुम्हाला भिजवायच्या आहेत आणि मग या तेवढ्या, जसं की अकरा फुलवाती समजा तुम्ही घेतल्या, तुमच्याकडे अकरा पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत आहे तर तुम्ही अकरा फुलवाती तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आणि या फुलवातींनी मग तुम्हाला जो आपला दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे उद्यापनाच्या दिवशी तर त्याची आरती करायची आहे, ओवाळायची आहे. हे एक ऑप्शनल आहे, म्हणजे ज्यांना पुरण बनवता येत नाही, काही येत नाही, मग प्रश्न पडतो की कसं करावं कसं करावं, मग आम्हाला काही पुण्यफळ मिळणार नाही का, असं नाही का, तसं नाही का, तर असं काहीही नाही. बघा, शेवटी आपला भाव, आपली भक्ती महत्वाची आहे. एवढ्या श्रद्धेने नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही हे चौदा पाठ केले, याच्यातच देवीकडून तुम्हाला तुमची सेवा, खरी भक्ती, तुमची श्रद्धा हेच हवी हवं आहे. आणि एवढा वेळ काढून तुम्ही हे सेवा जी आहे तुमच्या कुलदेवीच्या चरणी तुम्ही अर्पण केली, हेच खूप मोठं आहे. पण तुम्हाला आपलं हंड्रेड पर्सेंट द्या, शक्य असेल पुरणाचे दिवे बनवणं तर नक्कीच पुरणाचे दिवे बनवा आणि बनवलं नसेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता प्रश्न येतो तो म्हणजे की दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन हे अष्टमीला करायचं का नवमीला करायचं? तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्ही हे जाणून घ्या की तुमच्याकडे नवमी आहे का दसरा आहे. तर आता तुम्ही म्हणाल हे म्हणजे काय, नवमी म्हणजे काय, दसरा म्हणजे काय आमच्याकडे. तर नवमी, तुमच्याकडे जर नवमी असेल तर काय असतं की तुमचे जे घट असतात ते नवमीला हलवले जातात आणि तुमच्याकडे जर दशमी असेल म्हणजे दसरा असेल तर तुमचे जे घट आहेत ना ते दसऱ्याला हरवले हलवले जातात. जसं की आता आमच्याकडे बघा दसरा आहे तर आमचे जे घट आहेत ना ते दसऱ्याला हलवले जातात.
दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे पुरणाचे दिवे बनवले जातात, पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवला जातो आणि जे नऊ दिवसांचे उपवास आहेत ना तर ते दसऱ्याकडे सोडले जात दसऱ्याला सोडले जातात. तर तुमच्याकडे जर नवमी असेल तर घट तुमच्याकडे नवमीला हलवले जातात, पुरणाचे दिवे तुमच्याकडे नवमीला बनवले जातात, पूर्णावरणाचा स्वयंपाक नवमीला बनवला जातो आणि जे तुमच्या घरामध्ये उपवास असतील नवरात्रीचे तर ते सुद्धा नवमीलाच सोडले जातात. तर ह्या दोन्हीपैकी तुमच्याकडे काय आहे हे तुम्ही अगोदर म्हणजे घरातल्यांना विचारून घ्या आणि मग तुमच्याकडे जर नवमी असेल तर तुम्ही नवमीला दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करा आणि तुमच्याकडे जर दशमी असेल तर तुम्ही दशमीच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करा. मी असं का म्हणत आहे बघा, कारण नवमी जर तुमच्याकडे असेल तर त्या दिवशी ऑलरेडी आपण पुरणाचे दिवे वगैरे बनवतो, मग दुर्गा सप्तशती ग्रंथाला सुद्धा आपण पुरणाच्या दिव्यांनी ओवाळू शकतो. आणि जर तुमच्याकडे दशमी असेल तर आपण दशमीच्या दिवशी पुरणाचे दिवे करतो, मग त्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य सुद्धा देवी बरोबर तुमच्या घटाला सुद्धा सॉरी तुमच्या ग्रंथाला सुद्धा होईल आणि पुरणाचे दिवे सुद्धा होतील. म्हणून त्या त्या दिवशी तुमच्या घरी ज्या दिवशी घट हलवले जातात त्या दिवशी तुम्ही उद्यापन करा. ही एक गोष्ट क्लिअर झाली. आता दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन कसं करायचं आहे तर त्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी करणार असाल तर नवमीच्या दिवशी, दशमीच्या दिवशी करणार असाल तर दशमीच्या दिवशी जो तुमचा काही शेवटचा पाठ राहिला असेल तर तो तुम्हाला वाचन करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो ग्रंथ आहे तो तुमच्या जिथे घट वगैरे बसवलेले असतील तर तिथे पाटावर किंवा तिथे आजूबाजूला जागा असेल तर तिथे तुम्हाला हा जो ग्रंथ आहे तो ठेवायचा आहे. म्हणजे सगळी पूजा वगैरे आपण आरती वगैरे सगळं करताना त्या ग्रंथाला सुद्धा सगळं केलं जाईल. आणि आता तुमच्या मूळ घरी घटस्थापना होती, तुम्ही जिथे पाठ वगैरे केला तिथे घटस्थापना नाहीये, जसं की आता माझ्याकडे तर माझ्या मूळ घरी आता घटस्थापना आहे, पण मी जिथे राहते तिथे मी फक्त अखंड दिवा लावलेला आहे. तर जिथे तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे तिथे तुम्ही हा ग्रंथ ठेवायचा आहे. आणि तुम्ही देवघरासमोर जर अखंड दिवा लावला असेल किंवा तुम्ही अखंड दिवा लावला नाही, फक्त दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर तुम्ही देवघराच्या तिथे तुमची जी दुर्गा सप्तशतीची पोथी पोथी आहे ती ठेवायची आहे. वाचन तुमचं त्या दिवशीचं करून झाल्यानंतर त्या दिवशी मग ह्या ग्रंथाला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला देवी आईला म्हणजे तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. जसं की आता आमची तुळजाभवानी आहे तर आई तुळजाभवानी तुझ्या आशीर्वादाने तुझ्या कृपेने या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये मी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण केलेले आहेत. आई अंबे जगदंबे हे चौदा पाठाची जी मी सेवा केली आहे ती अगदी मनापासून केलेली आहे. माझ्या या सेवेचा स्वीकार कर आणि तुझ्या आशीर्वादाने कृपाने आमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर, कुटुंबामध्ये एकोपा, कुटुंबातील सर्व सदस्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये भरभराट होऊ दे, नोकरी असेल तर त्याच्यामध्ये माझ्या पतीची मुलांची प्रगती होऊ दे. म्हणजे जे काही असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. ज्या पद्धतीने मी बोलते मी तुमच्यासोबत फक्त शेअर केलं, तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही बोलू शकता.
हे सगळं बोलायचं आहे. आणि ह्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना, तुझी अखंड दिव्याची सेवा वगैरे करत असताना माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा कर, माफी सुद्धा मागायची आहे. आणि मग यानंतर तुम्हाला जे जेव्हा आपण घट वगैरे सगळं हलवतो, घट कसा हलवायचा, कोणत्या दिशेने हलवायचा ते सुद्धा मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे दुसऱ्या. तर जेव्हा मग आपण पुरणाचे दिवे वगैरे करतो तर आपण आरती अगोदर करत असतो ना आणि त्याच्यानंतर घट हलवतो, तर मग आरती वगैरे हे तिथे ठेवल्यामुळं सगळं सगळं आपण हे होऊन जातं, म्हणजे ह्या ग्रंथाची सुद्धा आरती वगैरे होऊन जाते. तर या पद्धतीने आपली दुर्गा सप्तशती चौदा पाठाची आपली समाप्ती झाली, सांगता झाली किंवा याचं उद्यापन झालं. आणि मग नवमीच्या दिवशी किंवा दशमीच्या दिवशी तुम्हाला एक सवाष्ण बोलवायची आहे आणि तिला जीव सुद्धा घालायचा आहे आणि त्या सवाष्णीची ओटी सुद्धा भरायची आहे. म्हणजे आपली घटस्थापना झाली म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसाचे उपवास सुटले म्हणून आणि त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं उद्यापन आहे म्हणून आपल्याला एक सवाष्णी जीव घालायची आहे. आता तुम्हाला जर सवाष्ण कुणी मिळाली नाही तर तुम्ही काय करू शकता की तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरीब वगैरे असेल तर त्यांना शिदा देऊ शकता, किंवा शिदा घेणारं सुद्धा कोणी नसेल तर घराच्या आजूबाजूला जर कोणतं एखादं देवीचं मंदिर वगैरे असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तिथे तुम्ही शिदा नेऊन ठेवू शकता, तिथे अर्पण करू शकता. शिदा म्हणजे काय, तो कसा तयार करायचा, कसा ठेवायचा याचा व्हिडिओ आहे आहे चॅनलवर, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने शिदा तुम्ही मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आता याचबरोबर असा प्रश्न येतो की ताई आमच्या मूळ घरी घटस्थापना असते, मग तिथे पुरणाचे दिवे वगैरे केले जातात, मग आम्ही इथे पुरण वगैरे करणार नाही, तुम्हाला पुरण करता येत नाही. तर सुरुवातीला मी जसं सांगितलं होतं की फुलवातीच्या दिव्यांनी आरती वगैरे करायची, तर सेम तुमचे ते अध्याय पाठ असेल शेवटच्या दिवशीचा तो वाचून घ्यायचा, या पद्धतीने पूजा करायची आणि मग तेवढ्या फुलवाती घेऊन तुम्हाला त्या ग्रंथाची आणि आपले जे देव आहेत किंवा त्याची आरती तुम्हाला करायची आहे. आणि दुर्गा सप्तशतीच्या चौदा पाठ तुम्ही केले असतील किंवा कितीही पाठ केले असतील तर त्याचं उद्यापन तुम्हाला या पद्धतीने करायचं आहे. आता तुमचे दुर्गा सप्तशतीचे तुम्ही नऊ पाठ केले, पाच पाठ केले आणि तुमच्या समजा सप्तमीलाच संपले, तुमचे सहाव्या माळेलाच पाठ संपले, तरी सुद्धा तुमच्या घरी ज्या दिवशी कुळाचार आहे, घट हलवले जातात, त्याच दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्ही समजा नवरात्रीमध्ये फक्त एक पाठ केला, म्हणजे दररोज फक्त तुम्ही एक अध्याय वाचला तर नऊ दिवसांमध्ये तुमचे फक्त नऊ अध्याय वाचून झाले. मग त्याच्यानंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चार अध्याय तुमचे वाचायचे राहिले तर काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या मूळ घरी ज्या दिवशी घट हलवले जातात तर त्या दिवशी तुम्ही त्या ग्रंथाची सेम या पद्धतीने आरती वगैरे करू शकता. आणि घटस्थापने सॉरी दसऱ्यानंतर सुद्धा जे चार राहिलेले तुमचे अध्याय आहेत ना ते तुम्ही कंटिन्युटीमध्ये वाचन करू शकता. आणि शेवटच्या दिवशी जर तुम्हाला जमलं तर तुम्ही मग सवाष्णी वगैरे जेव घालू शकता किंवा या पद्धतीने परत तुम्ही त्या ग्रंथाची आरती वगैरे करू शकता. आणि साधा जो काही वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ म्हणजे खीर वगैरे असेल तर याचा नैवेद्य दाखवू शकता. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.